महाराज माफ करा, महाराज आम्हाला माफ करा. महाराष्ट्राचा धगधगता स्वाभिमान उरात बाळगणाऱ्या तुमच्या याच मावळ्यावर आज तुमच्या पुढं नतमस्तक होऊन माफी मागण्याची वेळ येते. महाराज आम्हाला माफ करा, कारण तुमचा हाच महाराष्ट्र आज सत्ताधाऱ्यांच्या नाकर्तेपणामुळे, या नतद्रष्ट महायुती सरकारमुळे अक्षरशः चिरडला गेलाय. 350 वर्षानंतरही महाराज तुमचा उल्लेख हा प्रजाहित दक्ष असा होतो. आपल्या सर्वसमावेशक छत्रपती शासनाच्या अंमलबजावणीतूनच रयतेचा राजा, जाणता राजा हा गौरविला गेलाय. परंतु आज 350 वर्षानंतर याच महाराष्ट्रात या राज्याचं शासन हे प्रजाहित दक्ष राहिलेलं नसून झालंय ते केवळ स्वहित दक्ष. होय होय, स्वहित दक्ष. महाराज आम्हाला माफ करा. ज्या महाराष्ट्रात आपण सोन्याचा नांगर फिरवलात त्याच महाराष्ट्रात आज मात्र माझ्या बळीराजावर आत्महत्या करण्याची वेळ येते. पिकाला हमीभाव नाही, नुकसान भरपाई नाही, पीक विमा नाही, पंचनामे नाहीत, कुठलीही मदत नाही. शेतकऱ्यांच्या डोळ्यातले अश्रू पुसायलाही हे सरकार त्यांच्या बांधावर जात नाही. एकीकडे शेतकऱ्याच्या गवताच्या काडीलाही धक्का लागता कामा नये असे आदेश आपण मोहिमेवर असणाऱ्या आपल्या सरदारांना देत होतात. शेतकऱ्यांना लुबाडणाऱ्या सावकारांचाही बंदोबस्त आपण करत होतात. दुसरीकडे आजचं राज्यातलं हे महायुती सरकार हे शेतकऱ्यांनाच लुबाडण्याचं काम करत आहे. महाराज आम्हाला माफ करा. 18 पगड जातींना, बलुतेदारांना सर्वांना एकत्र घेत आपण महाराष्ट्राची मोठ बांधली. राज्यकारभारात सुसूत्रता आणून रयतेचं जीवन सुखकर केलं. पण आज महागाई लादून सर्वसामान्य जनतेचं आर्थिक कंबरडं मोडण्याचं काम या सरकारकडून करण्यात येत आहे. महाराज आम्हाला माफ करा. महिलेवर अत्याचार करणाऱ्या रांझ्याच्या पाटलाचे हात शरीरापासून वेगळे करणारे आपण होतात. पण आज आया बहिणींवर अन्याय अत्याचार होत असताना महायुती सरकार मात्र ठिम्म आहे. महिलांविरोधात अर्वाच्य भाषेत वक्तव्य करणारे सुद्धा याच सरकारमधले आहेत, हे दुर्दैव आहे. महाराज आम्हाला माफ करा. महाराज, आपल्या काळातही सत्ता आणि पैशांच्या मोहापायी अनेक जण फितूर होऊन लाचार होऊन दिल्लीच्या तख्ताला जाऊन मिळाले होते. पण आपण एकनिष्ठ सरदारांच्या साथीनं नेटाने लढलात. दिल्लीच्या तख्तासमोर कदापि महाराष्ट्राची मान झुकवली नाहीत. पण आज मात्र क्षणिक सत्तेच्या मोहापायी लाचार होऊन एकनिष्ठता सोडून दिल्लीच्या तख्तासमोर महाराष्ट्र विकणाऱ्यांची भलतीच गर्दी झाली आहे. हे अनुभवून उभ्या महाराष्ट्राला रोज दररोज वेदना होत आहेत.
आजच्या राजकारणात मात्र ज्यांनी मोठं केलं त्यांच्या पाठीत खंजीर खुपसून, तत्वांची बेईमानी करून, गद्दारी करून दिल्लीच्या तख्ताची लाचारी पत्करणारा असा हा महाराष्ट्र कधीच नव्हता. महाराज, आम्हाला माफ करा. आपण सर्व गुण संपन्न महाराष्ट्र घडवण्यात कायम यशस्वी राहिलात. महाराष्ट्राची उभारणी करण्यास बांधील राहिलात. पण आजचं सरकार हे इथल्या लेकरांचे हक्काचे प्रकल्प इतर राज्यात जाऊ देत आहेत आणि इथल्या युवकांना बेरोजगार करून वाऱ्यावर सोडून देत आहेत. महाराज, आम्हाला माफ करा. महाराज, मोगल सरदार शाहिस्ते खान 3 वर्ष महाराष्ट्रात तळ ठोकून होता. त्या दरम्यान मराठा साम्राज्याला मिळणारा महसूल कमी होऊन राज्याची आर्थिक स्थिती नाजूक झाली होती. त्याला पुण्यातून हुसकावून लावल्यावर राज्याची आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी तातडीनं हालचाल केली नसती तर राज्याचे दिवाळे निघण्याची पाळी आली असती. त्यावेळी सुरतेवर हल्ला करून शाहिस्ते खान यानं पुण्यात येऊन केलेल्या लुटीची सव्याज वसुली केली होती. पण आताचं महायुती सरकार हे याच राज्यातील सगळी कार्यालये, उद्योगधंदे, महत्वाचे प्रकल्प हे त्याच सुरतेच्या गुजरात राज्यात स्थलांतरित करण्यात व्यस्त आहे आणि परकीयांना आता मुंबई महाराष्ट्र लुटू दिला जातोय. महाराज, आम्हाला माफ करा. महाराज, आपण कायम माणसातील खरेपणाच्या तत्वांना, त्यांच्या कर्तृत्वाला प्राधान्य दिलं. थोर संत महात्मे, वडीलधाऱ्यांच्या सन्मानाचं मूर्तिमंत उदाहरण आपण आहात. पण राजे, आज मात्र संत महात्मे सोडा, आपल्याच नावाचा जयघोष करत हे विद्यमान सरकार सत्तेवर आलं आणि सत्तेवर आल्यापासून या सरकारकडून आपल्याच नावाचा वापर केवळ स्वतःची राजकीय पोळी भाजून घेण्यासाठी.